त्यानंतर मी त्या काळे कुटुंबाला भेटणार आहे आणि काळे कुटुंबाच्या घरी साहेब आम्ही जाणार आहे. त्या माझ्या सगळ्या महिला भगिनी आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आल्या. आमच्या कुटुंबाचं दुःख झाले, त्या दुःखामध्ये खरं तर आम्ही सहभागी होणार आहे. आणि म्हणून हा जो प्रसंग आला त्या कुटुंबावर आता हाडवेरेचा येऊ नये आणि माझ्यावर जो अन्याय झाला त्या कुठल्याही प्रकारचा माझ्या महिला मात्र माझ्या पाठीशी आहे आणि तुम्ही घाबरायचं नाही.
नाही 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 नाही, तुम्हाला काय होणार नाही, आम्ही आहेत ना तुमच्यासोबत.
चला चला अध्यक्ष, तुम्ही अजिबात
नाही नाही.
अरे त्या दुःखात मी सहभागी आहे. ते परत असं व्हायला नको लागत, पण मला विनाकारण अटक झाली आहे. जनता माझी न्याय देईल, माझ्यावर अन्याय झालाय.
अन्याय कुणी केला नक्की?
मी गुन्हेगार नसताना
अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की?
छत्री गेली ती.
अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की काय?
माझ्यावर अन्याय झाला. मी बाहेर आल्यानंतर बोलेल, मला तर काही बोलायचं नाही. पण ज्याचा मृत्यू झालाय ते दुःखद घटना घडली, अशी त्याची घटना नव्हती व्हायला लागत. तो एक माझा मुलगा आहे आणि मी सुटल्यानंतर माझा जामीन झाले, मी त्याच्या घरी जाऊन मी त्याला मदत करणार आहे. विरोधकांनी राजकारण करू नये, विरोधकांना माझी विनंती आहे, राजकारण करू नका. मी जामीनवर सुटल्यानंतर मी त्याच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे. परंतु मला या रोडापर्यंत हे जेल बघावं लागलं. याच्यामध्ये मी माझी जनता त्यांना जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल. मला हे माझ्यावर अन्याय झाला. मी मैताच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे. माझं कुटुंब तिकडे झालंय, माझ्या कुटुंबावरती त्यांनी अन्याय केलाय.
बसा बसा बसा, मध्ये बसा, मध्ये बसा, मध्ये बसा.
डीजीने माणूस उडवला आणि माझ्यावर गुन्हा दाखल केलाय. माझ्यावर सगळं हे षडयंत्र नाही.
चला चला चला
मी जनतेला सांगू इच्छितो, याचा बदला जनता घेईल.
चला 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 चला. अध्यक्ष बसा.